मोसादच्या नियोजनानंतर इस्रायलने हमासला मदत करत असणाऱ्या हिजबुल्लावर असा हल्ला केलाय, ज्याचा जगात आत्तापर्यंत कुणी साधा विचारही केला नसेल. मोबाईलप्रमाणे हिजबुल्ला ज्या डिव्हाइसचा वापर करते ते खिशात असलेले डिव्हाइसच अचानक फुटायला लागले, त्याचा स्फोट झाला आणि 3000 लोक यामुळे जखमी झालेत. 37 जणांचा मृत्यूही झालाय. हिजबुल्लाला एक मोठं आव्हान मिळालंय आणि यानंतर इस्रायलवर हिजबुल्लाकडून हल्ल्याची तयारी सुरू आहे. पण हिजबुल्लाने हल्ला केला तर त्यावर मात करण्यासाठी अमेरिकेचीही विमानं सज्ज असल्याचं अमेरिकेने सांगितलंय. हिजबुल्लाने जर काही हालचाल केली तर त्याला इस्रायलच नाही तर अमेरिकेकडूनही त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, असा स्पष्ट मेसेज दिलाय. हिजबुल्लाकडून इस्रायल विरोधात हमासला कायम मदत केली जाते. याच हिजबुल्लाच्या जवानांचा बंदोबस्त करण्यासाठी मोसादने 5 ते 6 महिन्यांपूर्वी एक नियोजन केलं होतं. त्याचाच भाग म्हणून खिशात असलेले डिव्हाइस अचानक फुटायला लागले आणि हिजबुल्लाने स्वप्नातही विचार केला नव्हता असा हल्ला झाला. हा पेजर अटॅक नेमका कसा झाला, यानंतर नव्या युद्धाच्या दिशेने कशी वाटचाल सुरू झाली आहे ते या व्हिडिओत पाहायचंच आहे. पण त्याआधी एक प्रश्न, लेबनॉन या देशाची राजधानी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत बैरूत, बगदाद, कैरो आणि अम्मान. या प्रश्नाचं कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी अचूक उत्तर तुम्हाला मिळेलच. इस्रायलने हमाससोबत गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये युद्ध सुरू केल्यानंतर हिजबुल्ला या दहशतवादी गटाकडून हमासलाही मदत केली जाते. यावर उपाय म्हणून इस्रायलने एक नियोजन केलं आणि 5 महिन्यांच्या तयारीनंतर अखेर असा हल्ला जगाने पाहिला ज्याचा कुणी विचारही केला नव्हता. हिजबुल्लाच्या जवानांकडून संपर्कासाठी मोबाईलऐवजी वॉकी टॉकी आणि पेजर्सचा वापर केला जातो. 80 ते 90च्या दशकात मोबाईल नसताना संवादासाठी पेजर्सचाच वापर केला जायचा. इस्रायलकडून मोबाईल हॅक होऊ शकतात या भीतीने हिजबुल्लाने पेजर्सचाच वापर कायम ठेवला. या पेजर्सवरून हिजबुल्लाचे कमांडर व्हॉइस मेसेज आणि टेक्स्ट मेसेज एकमेकांना पाठवतात. मोसादला याची माहिती मिळाली. त्यानंतर 6 महिन्यांपूर्वीच एका वेगळ्या हल्ल्याची तयारी सुरू झाली. हिजबुल्लाचे पेजर्स जिथे तयार होतात तिथेच मोसादने घुसखोरी केली आणि पहिलं पाऊल टाकलं. तैवानमधून या उपकरणांचे सर्व महत्त्वाचे पॉइंट्स येतात. तैवान हा अमेरिकेच्या अत्यंत जवळचा देश. तैवानच्या कंपन्यांकडूनही इस्रायलला पेजर्स डिव्हाइसमध्ये हल्ल्याची तयारी करण्यासाठी मदत झाल्याचा अंदाज आहे. पेजर्स अचानक रिंग देणं सुरू करतील, त्यानंतर आयन बॅटरीचा काही क्षणात स्फोट होईल असं नियोजन.
मोसादचं नियोजन एवढं विध्वंस करणारं होतं की या हल्ल्याने काही जणांच्या शरीराचे भाग अक्षरशः जळून गेल्यात. रिंग वाजणं सुरू झाल्यानंतर अर्थातच सर्वांनी का रिंग वाजतीये यासाठी पेजर्स डोळ्यासमोर आणले. त्याचवेळी हा स्फोट झाला आणि अनेकांचे या हल्ल्यात डोळेही गेले. हा हल्ला हिजबुल्लाला एवढं आव्हान देणार आहे की हिजबुल्ला लीडर हसन नसरुल्ला याने तोडीस तोड प्रत्युत्तर देणार असल्याचं जाहीर केलंय. हिजबुल्लासोबत इस्रायलने नवं युद्ध जवळपास सुरू केल्यात जमाय, कारण गुरुवारीच दक्षिण लेबनॉनमध्ये इस्रायलने एअर स्ट्राईक करून मोठं नुकसान केलंय. इस्रायलचे काही अधिकारी आणि पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या हत्येचा कट आम्ही उधळून लावल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. पेजर्स अटॅकनंतर लेबनॉनमध्ये एवढी भीती पसरली आहे की कोणतंही इलेक्ट्रॉनिक उपकरण हातात घेण्यासाठीही लेबनॉनचे लोक सध्या घाबरतायत. लेबनॉनमध्ये फ्रीज वापरण्यासाठीही लोक धजावत नसल्याची माहिती आहे. पण चवताळून उठलेल्या हिजबुल्लाला अमेरिकेने दम भरलाय आणि युद्धासाठी आमचे मध्य पूर्वेतील सर्व आर्मी बेस सज्ज असल्याचं सांगितलंय. मध्य पूर्वेत 19 ठिकाणी अमेरिकेच्या आर्मीचे तळ आहेत. समुद्रातही नेव्हीचे तळ आहेत. Bahrain, Egypt, Iraq, Syria, Jordan, Kuwait, Qatar, Saudi Arabia आणि UAE या देशात स्थायी तळ आहेत. जिबुती आणि तुर्कीमध्ये अमेरिकेचे रिजनल कमांड आहेत. इथून हालचालींवर लक्ष ठेवलं जातं. सिरिया वगळता या सर्व देशांचा अमेरिकेसोबत आर्मी वेबसाठी करार आहे. मध्य पूर्वेत इराणच्या दहशतवादी संघटना, गाझामध्ये हमास, लेबनॉनमध्ये हिजबुल्ला, यमनमध्ये हौती आणि इराक सिरियातील दहशतवादी समूहांचा धोका पाहता मध्य पूर्वेत अमेरिकेच्या आर्मीची उपस्थिती आहे. हिजबुल्लाने हालचाली केल्यास मध्य पूर्वेतील लढाऊ विमानं लेबनॉनकडे उड्डाण करतील अशी धमकी आहे. पेजर अटॅकनंतर हिजबुल्ला काही ना काही उत्तर देणार हे तर निश्चित आहे, पण अमेरिकेच्या धमकीनंतर इस्रायलचं बळ आणखी वाढतंय आणि हिजबुल्ला उत्तर देण्यासाठी कोणता मार्ग वापरणार याकडे जगाचं लक्ष लागलंय. या घडामोडी पुढचे काही दिवस सातत्याने बातम्यांमध्ये राहणार आहेत. यावरचे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आता येऊ आपल्या प्रश्नाच्या उत्तराकडे. बैरूत ही लेबनॉनची राजधानी आहे. Mata international चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ मटा इंटरनॅशनलवर पाहत राहा.